हाय हाय फ्रेंड, नमस्कार, गुड मॉर्निंग. तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये.
काही सांगू नकोस मला.
फ्रेंड, मी तुम्हाला आज माझं दैनंदिन रुटीन दाखवणार आहे.
त्या काकू काहीतरी गळ झाले, एखादी मुलगी आणून तुझ्या समोर उभी करेल आणि म्हणेल कर त्यांच्याशी लग्न.
मी दिवसभराचे कामे कसे आवरते ती, तर ते तुम्ही नक्कीच पहा.
नाही रे, तुला कळत नाही.
तर सर्वात अगोदर चहा पाणी पासून सुरुवात.
मी असंच काहीतरी प्राणीवाण होतो. म्हणजे बघू काय करता येते.
तर आमचा तर चहा पाणी झालेला आहे. इकडे पहा, स्वराज काय केलं रे तू? चहा प्यायला का?
पण यावेळेस जो प्रश्न उभा करणार आहे ना मी त्यांच्यासमोर, त्याचं उत्तर नसेल यांच्याकडे.
हा, इकडं बोल ना, इकडे बघून.
हे बघ सार्थक, जे काय करशील ना खूप विचारपूर्वक कर.
तर स्वरा आणि स्वराज चहा प्यायले. स्वराज तुम्हाला दिसणार नाही कारण की तो व्हिडिओ शूट करत आहे.
त्या दोघी पुन्हा तुझ्यासमोर काही अटी ठेवतील आणि त्यात तुला अडकवतील.
तर चला पाहूया मी दैनंदिन जीवनातील कामे कसे आवरते रोजचे.
यावेळेस मी त्यांना त्यांच्याच अटीमध्ये अडकवणार.
त्याच्यानंतर माझा पण आवरला आहे आणि पहा इकडे मुलांचा पण आवरला आहे. हाय करा.
हाय हाय.
तर स्वराज आणि स्वराजची फ्रेंड आली आहे त्यांच्यासोबत खेळायला. त्याच्यानंतर आता मी कपडे धुणार आहे, प्लस नाश्त्याचे भांडे.
इकडे मम्मीचे कपडे धुवून झाले. इकडे मम्मीचे कपडे कपडे धुवून झाले. इकडे मम्मी आहे.
भाकरी पण झाल्या पहा इकडं गरमागरम ज्वारीच्या आणि भेंडी. भेंडी
चे कपडे धुवून झाले आणि इकडे आई बघा काय करते.
बोला. मला कळत नाही
काय करतो
काय करते आई?
स्वयंपाक?
काय बोलू, कसं बोलू.
स्वयंपाक. इकडे भेंडी बनवली आहे आणि इकडे मस्त असं भाकरी, ज्वारीच्या भाकरी, प्लस भांडे पण झाले सकाळी घासून.
आता मला आपल्या मुलगीवर बोलायचं.
आता आता आम्ही जेवणार आहोत, तर तुम्ही सुद्धा या जेवायला मस्त असं. तर फायनली स्वयंपाक झालाय, आता मी जेवते, तुम्ही सुद्धा या जेवायला. आणि इकडे पाच स्वराजचं जेवण झालेलं आहे आणि इकडे स्वराज जेवते आहे. आज पोरं घरी असल्यामुळे व्हिडिओ शूट करायला आणि काम आवरायला खूप उशीर झाला. तर असू द्या, सांगा कसा वाटला व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.